नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. Congress चे नेते, Congress चे प्रवक्ते, विरोधी पक्षाचे डावे लिब्रांडू पत्रकार, विचारवंत हे सगळे भाजप, मोदी, अमित शहा संघ यांच्या विरोधामध्ये इतके अंधद्वेषी होऊन बसलेले आहेत की हे करत असताना आपण देशविरोधी कृत्यांना पाठबळ देतो आहोत किंवा प्रत्यक्ष त्याच्यामध्ये सहभागी होत आहोत हे पण यांच्या लक्षात येत नाही. हा आमचा मुख्य आक्षेप आहे आणि वारंवार हे सगळे मुद्दे समोर येतात. खाली टीका करणारे काही नाक वरती करून जेव्हा आम्हाला असं विचारतात की तुम्हाला दुसरं काही दिसत नाही, तर त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की हे सगळे लोक असे वक्तव्य करण्यापासून का थांबत नाहीत. आत्ताचा जो प्रसंग आहे, पंजाबचे माजी मुख्यमंत्री काँग्रेसी चन्नी आता जे लोकसभेमध्ये खासदार आहेत, त्यांच्या काळातलं कर्तृत्व काय आणि कसं होतं जेणेकरून त्यांनी तिथली Congress पूर्णपणे बुडवली. आम आदमी पक्षाचं तिथे प्रचंड बहुमतानं सरकार निवडून आलं. हे चन्नी ज्यांनी आपला पक्ष बुडवला, नशीब लोकांनी परत त्या आम आदमी पक्षाचा गचाळ गबाळ ग्रंथी भ्रष्टाचारी कारभार पाहून लोकसभेमध्ये परत Congress ला निवडून दिलं. हे चन्नी स्वतः जालंधरमधून लोकसभेवरती निवडून गेलेले आहे. भर लोकसभेच्या पटलावरती हा माणूस देशद्रोही वक्तव्य कसं करतो बघा. अमृतपाल सिंग नावाचा जो कट्टर आतंकवादी स्वतः आहे, आतंकवाद्यांना समर्थन करतो आहे, भिंद्रनवाले माझे गुरु आहेत असं जेव्हा म्हणतो आहे आणि यांना काय म्हणता येईल त्याला, भारत तेरे तुकडे होंगे इन्शाअल्लाह इन्शाअल्लाह हे म्हणण्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य पाहिजे आहे. बदमाशपणा बघा किती येते. हे चरणजीत सिंग चन्नी जे सध्या खासदार आहेत ते लोकसभेमध्ये असं म्हणतायत की 20 लाख लोकांनी ज्याला निवडून दिलं, प्रत्यक्षात हा आकडा खोटा आहे, त्याला पडलेली मतं कमी आहेत ती गोष्ट वेगळी. 20 लाख लोकांनी ज्याला निवडून दिलं त्या अमृतपाल सिंगला तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्याचा गळा दाबलेला आहे, त्याला तुरुंगात टाकले आणि त्याला लोकसभेमध्ये बोलण्यापासून वंचित ठेवलेले, कारण की तो निवडून गेलेला आहे. आता ज्यांनी स्वतः प्रत्यक्ष संविधानिक सगळ्यात मोठं पद राज्यातलं मुख्यमंत्री पद प्रत्यक्ष भूषवले आहे, आताही तो खासदार आहे, लोकप्रतिनिधी आहे, पदावरती आहे. असा माणूस जेव्हा राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत ज्याला तुरुंगात टाकल्या गेलेला आहे, ताब्यात घेतलेला आहे, त्या कट्टर हा आतंकवादी असलेला, आतंकवाद्यांचा ज्याचा पाठिंबा आहे किंवा ज्याच्या लिंक सापडल्या, दुवे सापडलेले आहेत, अशा अमृतपाल सिंगची तरफदारी करतो आणि त्याला समर्थन करताना बाकीचे म्हणजे हा तर बौद्धिक भ्रष्टाचार जो आम्ही वारंवार मांडतो की हा जो डांबरटपणा आहे, पक्ष ह्याच्यातला बाजूला राहू द्या, मी परत तुम्हाला सांगतो. साध्वी प्रज्ञा सिंग यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवल्याच्या नंतर त्यांना आज तागायत त्यांच्यावरचा गुन्हा सिद्ध करता आलेला नसताना केवळ संशयामुळे तुम्ही त्यांच्या नावानं बोटं मोडता, त्यांना अतिरेकी म्हणता, हिंदू अतिरेकी असं नाव देता, हिंदू दहशतवाद म्हणता, भगवा दहशतवाद म्हणता. त्यांना भाजपनी 2019च्या निवडणुकीत तिकीट दिल्याच्या त्यांनी बोंब केली.
जर तुम्हाला आता अमृतपाल सिंग यांना 20 लाख तथाकथित लोकांनी निवडून दिलं असं वाटत असेल तर साध्वी प्रज्ञा सिंगला कोणी निवडून दिलेलं होतं? काय दगड धोंड्यांनी निवडून दिलेलं होतं काय? त्यांनाही मतदारांनीच निवडून दिलेलं होतं ना. त्याही 2019 ते 2024 या काळामध्ये लोकसभेमध्ये खासदार लोकप्रतिनिधी म्हणूनच बसल्या होत्या ना. बरं, इतके उपर सुद्धा केवळ ह्यांना संशय आहे, कुठं काय बोट दाखवायला जागा नको, भगवान श्रीरामाचे सगळे हे काय तथाकथित स्वतःला आदर्श म्हणतात म्हणून संशय घेतला, ठीक आहे बाबा, यावेळेस त्यांना तिकीट दिलं नाही. म्हणजे हे ज्याच्याशी तुलना करतात, ज्याच्या नावानं बोंब करतात, तो सगळा प्रसंग, ती सगळी तुलना साध्वी प्रज्ञा सिंग यांच्या बरोबर आहे, तर त्यांना यावेळेस भाजपने तिकीट दिलं नाही. आणि इकडे नेमकं तुम्ही अमृतपाल सिंग सारख्या जो देशद्रोही आहे, देशविघातक सगळ्या शक्तींना तो पाठिंबा देतो नव्हे, त्याच्यामध्ये प्रत्यक्ष गुंतलेला आहे, त्याच्यावरती वेगवेगळे गंभीर स्वरूपातले गुन्हे दाखल झालेले आहेत. आत्ताची गोष्ट आहे 23ची, जुनं जाऊ द्या. आणि तुम्ही त्याचं समर्थन प्रत्यक्ष भर संसदेमध्ये लोकसभेमध्ये बसून काय करता की त्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्याचा गळा दाबला जात आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय? शिव्या देण्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य, देशाचे तुकडे करू असं म्हणण्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य. बरं, हे काही सर्वसामान्य असे अशिक्षित किंवा काय म्हणता येईल त्याला असे लोक नाही आहेत. ते चिकन नेक जे आहे म्हणजे भारत आणि ईशान्य भारत यांना एकमेकांपासून तोडणारी जी जागा आहे ते कसं ब्लॉक करा आणि तोडून टाका हे म्हणणारा शर्जील इमाम इंजिनियर आहे, आता जो तुरुंगात खितपत पडलेला आहे. हे सगळे बघा तुम्ही, उमर खालिद बघा किंवा भारत तेरे तुकडे होंगे म्हणून त्यांच्या बाजूला उभं राहणार कन्हैया कुमार. मग जर समजा तुम्ही आता असं म्हणताय की अमृतपाल सिंगला लोकांनी निवडून दिले म्हणून पाठिंबा द्यायला पाहिजे, मग दुसरीकडे या कन्हैया कुमारला आत्ताच लोकसभेमध्ये हरवलेलं आहे, एकदा नाही दोनदा हरवलंय. 2019च्या निवडणुकीमध्ये सुद्धा तो कम्युनिस्ट पक्षाकडून उभा होता, तेव्हाही पराभव झाला. आता Congress च्या तिकिटावर उभा राहिला तेव्हाही पराभव झाला. मग आता तुम्ही काय म्हणणार आहात? जर तुम्हाला लोकांनी निवडून दिलेले म्हणून अमृतपाल सिंगचं कौतुक भर लोकसभेमध्ये करायचं असेल तर दुसरीकडून लोकांनीच निवडून दिलेले मोदी असो, लोकांनीच निवडून दिलेले अमित शाह असो, लोकांनीच निवडून दिलेले भाजपचे 240 खासदार असो, त्यांना पाठिंबा देणारे बाकीचे सगळे, एकूण म्हणून सगळी संख्या तर 305 पर्यंत गेलेली. मग हे सगळे कोण आहेत? जर लोकांनी निवडून दिलेलं त्या मताला तुम्ही किंमत देणार असाल तर मग आत्ताचं जे सरकार सत्तेवरती आहे ते असंवैधानिक कसं आहे, तुम्ही असं कसं काय म्हणता? हा यांचा डांबरटपणा आहे. बरं, याच्यातला मी परत पुन्हा सांगतो की मी पक्षीय अभिनिवेश, पक्षीय बाजू घेणे, एक पक्ष आणि दुसरा पक्ष बाजूला ठेवतो. अमृतपाल सिंग, चरणजीत सिंग यांनी समोर बसलेले भाजपवाले या सगळ्यांचे पक्ष बाजूला ठेवा.
त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते देशहिताच्या कुठल्या बाजूने मला सांगा ना. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अर्थ काय होतो की आम्हाला शिव्या देण्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे? किंवा अगदी कृषी आंदोलनातली मी तुम्हाला गोष्ट सांगतो. यांचा भयानक डांबरटपणा कसा आहे की लोकांनी निवडून दिलेल्या मुख्यमंत्र्याला तुम्ही तुरुंगात टाकता. केजरीवालचं, त्याच्यानंतर मी तुम्हाला हेच उदाहरण सांगतो कृषी आंदोलनाचं. केजरीवालला तुरुंगात टाकलं कशामुळं? त्या हेमंत सोरेनना तुरुंगात टाकलं कशामुळं? आपली जी न्यायव्यवस्था आहे, ती जी सगळी प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये जे काही त्यांच्या विरोधामध्ये पुरावे सापडले त्या आधारे त्यांना तुरुंगात जावं लागलं. आणि तुम्ही बोंब काय करणार? लोकांनी निवडून दिलेलं. जर लोकांनी निवडून दिल्याची तुम्हाला इतकी किंमत आहे, तुम्ही जर तेच प्रमाण मानणार असाल तर त्याच नियमानुसार लोकांनी निवडून दिल्याच्या नंतरच मोदी 2014 मध्ये पंतप्रधान पदावरती बसले, लोकांनी निवडून दिल्याच्या नंतरच मोदी 2019 मध्ये पंतप्रधान पदावरती बसले आणि लोकांनी निवडून दिल्याच्या नंतरच 2024 मध्ये मोदी पंतप्रधान पदावरती बसलेले आहेत. हे तोंडवरती करून बोलतात, त्यांनी ह्याचं तरी उत्तर द्यावं की ह्याच्या आधी इंदिरा गांधी पहिल्यांदा पंतप्रधान झाल्या तेव्हा लोकातून निवडून दोन पंतप्रधान झालेल्या नव्हत्या. शास्त्रींच्या निधनानंतर त्यांना नेहरूची मुलगी म्हणून त्या पदावरती बसवलेलं होतं पहिल्यांदा. राजीव गांधी लोकांतून निवडून येऊन त्या पक्षाचं नेतृत्व करून नंतर पंतप्रधान पदावरती बसलेले नव्हते. इंदिरा गांधी यांची हत्या झाल्याच्या नंतर तेव्हाच्या खासदारांनी तेव्हा तेव्हा त्यांना पंतप्रधान पदावरती बसले. मग त्यांनी नंतर निवडणूक लढवली आणि नंतर ते निवडून आले. काय गोष्टी करता तुम्ही? लोकांनी निवडून दिलेलं जर तुणतुणं तुम्हाला वाजवायचं असेल त्या दहशतवादी देशद्रोही असलेल्या अतिरेकी कट्टरपंथी त्या अमृतपाल सिंगसाठी, आणि इकडे मात्र तुम्ही प्रत्यक्ष लोकांनी निवडून दिलेलं जे सरकार आहे त्याला तुम्ही म्हणता की असंवैधानिक आहे. हातामध्ये संविधानाचं ते पॉकेटबुकची जी आवृत्ती आहे ना ती अशी सगळं फडकवत असतात. विरोधी पक्षनेते राहुल गांधी कुठे जाता? हा जो देशद्रोही असा अतिरेकी, त्याच्या संदर्भामध्ये तुमचा माजी मुख्यमंत्री असलेला आणि आता खासदार असलेला जेव्हा जाहीरपणे असं बोलतो तेव्हा तुमची काय भूमिका आहे? Congress पक्षाने स्पष्ट करावं त्याची काय भूमिका आहे ते. कुठल्याही गोष्टीसाठी ट्विट करणारे, तिथं धावत पळत जाणारे राहुल आणि प्रियंका वाड्रा यांनी सांगावं आता की या चरणजीत सिंग चन्नी सारख्या ज्यांना तुम्ही मुख्यमंत्रीपदी बसवलं होतं आणि त्यांना Congress बुडवायचं पाप त्या ठिकाणी केलं तुमच्या दृष्टीनं, बाकीच्यांच्यासाठी पुण्यच म्हणूयात. त्याच्यावर तुमचं काय भूमिका आहे आता? आणि त्याचं समर्थन करणारे या वेगवेगळ्या चॅनल्सवरती जेव्हा मी हे सगळे लिब्रांडू बघतो की कळत नाही. अरे तुम्ही त्या मोदी द्वेषापोटी भारताचं, म्हणजे आम्ही ते नेहमी उदाहरण सांगतो की गंगाळातलं पाणी फेकताना बाळे फेकून द्यायला लागलात तुम्ही.
तुमच्या द्वेषापोटी तुम्ही हा जो कोणी देशविरोधी भूमिका घेतो आहे त्याचं समर्थन करणारा हा तुमचा मुख्यमंत्री, त्याच्याच काळामध्ये पंतप्रधानाला त्याच पंजाबमध्ये कसा घेराव घातला गेला होता आणि युटर्न घेऊन त्या गाड्या कशा वापस फिरवाव्या लागल्या होत्या, हे घडलेलं आहे. तेव्हा हे चरणजीत सिंग चन्नी मुख्यमंत्रीपदी होते पंजाबमध्ये. पंजाबची परिस्थिती भयानक बनलेली ती Congress चे मुख्यमंत्री असताना आणि त्याच्यानंतरचे आता आपचे मुख्यमंत्री असताना भगवंत सिंग मान, एकापेक्षा एक नमुने ते. म्हणजे यांचं पक्ष आणि ते काय ती गोष्ट वेगळी. तुम्ही देशविरोधी भूमिका घेताय, देशविरोधी कारवाई करणाऱ्यांना तुम्ही पाठीशी घालतात, नव्हे त्यांचं समर्थन करतात. अमृतपाल सिंग लोकांनी निवडून दिलेला असला तरी याचा अर्थ असा नाही की त्याला लायसन मिळालेलं आहे की तू कुठलेही गुन्हे कर. अरविंद केजरीवालांनी लोकांनी निवडून दिलं म्हणजे भ्रष्टाचार करण्यासाठी निवडून दिलेलं नाहीये. हेमंत सोरेन यांना लोकांनी निवडून दिलं म्हणजे काय भ्रष्टाचार करण्यासाठी निवडून दिलेलं नाहीये. तू आदिवासी आहे याचा अर्थ असा नाही की तुला लायसन भेटलेलं आहे की कुठलाही भ्रष्टाचार करण्याचं. एका आदिवासी मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकलं, एका लोकनियुक्त मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकलं. अरे तो तुरुंगात जाऊन सुद्धा राजीनामा देत नाही, हा त्याचा निर्लज्जपणा आहे, त्याचा तुम्ही निषेध केला पाहिजे. चरणजीत चन्नी सरकार ज्याला लोकांनीच पाडलं, मग नंतर मुख्यमंत्री पदावर असताना Congress चा बट्ट्याबोळ झाला सगळा त्याच्यामध्ये विधानसभा निवडणुकीत, मग तुम्ही काय म्हणणार आहात? आता जर तुम्हाला अमृतपाल सिंगचं लोकांनी निवडून दिलेलं आहे म्हणून कौतुक करायचं असेल तर तुम्ही स्वतः लोकांनी नाकारल्यामुळेच मुख्यमंत्री पदावरून गेला, त्याचं काय उत्तर आहे? हे सगळे पक्षविरोधाच्या नावाखाली म्हणून देशद्रोही गोष्टींचं समर्थन करतायत, त्याचा आम्ही कडक शब्दामध्ये निषेध करतो. जे जे कोणी अमृतपाल सिंगचं समर्थन करणार असेल किंवा चरणजीत चन्नीचं समर्थन करणार असेल त्यांचाही आम्ही निषेध करतो. इथेच थांबूयात. धन्यवाद.